कालपासून सोशल मीडियावरती बॉलिवूड अभिनेत्री तनुश्री दत्ता हिचा एक व्हिडिओ प्रचंड ट्रेंड होतोय, ज्यामध्ये तिनं रडत रडत मुंबईमध्ये तिला त्रास देत असल्याचं म्हटलंय. या व्यतिरिक्त तिनं पुन्हा एकदा nana Patekar यांच्यावरती गंभीर आरोप केलेत. Nana Patekar हे गँगस्टर कुटुंबातून आलेत. मराठी माणूस गुन्हेगार असला तरी पोलिसांकडून त्याला संरक्षण दिलं जातं. बॉलिवूडमध्ये माफिया गँग बसलेली आहे. सुशांत सिंग राजपूत सोबत जे झालं ते सगळं आता माझ्यासोबत होतंय, असा आरोप तनुश्री दत्ताने केलाय. तिने केलेल्या या सगळ्या गंभीर आरोपांमुळे आता 8 वर्षांनंतर पुन्हा एकदा तनुश्री दत्ता आणि नाना पाटेकर यांच्यातील वाद उफाळून आलाय. आता तो वाद नेमका काय आहे? 8 वर्षांपूर्वी नाना पाटेकर आणि तनुश्री दत्ता यांच्यात नेमकं काय झालं होतं? खरंच नाना पाटेकर यांच्याकडून तनुश्री दत्ताला त्रास दिला जातोय का? संपूर्ण प्रकरण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. सुरुवातीला सध्या नेमकं काय घडलंय ते आधी पाहूयात. 2 दिवसांपूर्वी तनुश्री दत्ता हिनं एक व्हिडिओ पोस्ट केला. त्यामध्ये ती म्हणते की मी नाना पाटेकर याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय, पण नाना पाटेकर मराठी माणूस असल्यानं पोलिसांनी त्यांना मदत केली. महाराष्ट्रात बाहेरचा माणूस मरेल पण मराठी माणूस गुन्हेगार असेल तरीही पोलीस त्याला पाठिंबा देतात, मंत्री सुद्धा त्याला पाठिंबा देतात. यामुळे नाना पाटेकरची हिंमत वाढली, इगो वाढला आणि त्याने मला त्रास देऊन संपवून टाकण्याचा चंग बांधला, असं तनुश्री दत्ता हिनं म्हटलंय. याच्याही पुढे जाऊन तनुश्री दत्ता म्हणते की नाना पाटेकर याने यूट्यूबच्या मुलाखतीमध्ये स्वतःच सांगितलेलं होतं की मी अभिनेता नसतो तर अंडरवर्ल्ड डॉन झालो असतो. गँगस्टर मन्या सुर्वे हा माझा चुलत भाऊ होता. नाना पाटेकरने स्वतःच तशा फुशारक्या मारल्या होत्या. यावरून नाना पाटेकर हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असल्याचं सुद्धा सिद्ध होतं, असं तनुश्री दत्ता हिनं म्हटलंय. या व्यतिरिक्त राज्यातील अनेक मंत्र्यांची नाना पाटेकर यांच्यासोबत उठबस असते. मी नाना पाटेकर यांच्या अनेक मंत्र्यांसोबतचे फोटो बघितलेले आहेत. पोलीस बिचारे काय करणार? त्यांचे बॉस असलेले मंत्री हे नाना पाटेकर याच्यासारख्या गुन्हेगारासोबत फिरत असतील तर पोलीस स्वतःची नोकरी धोक्यात कशाला टाकतील, असा सवाल विचारत ही सगळी एक इकोसिस्टीम तयार झालेली आहे. नाना पाटेकर यांना पोलिसांचा पाठिंबा आणि सॉफ्ट कॉर्नर आहे, त्यामुळे सरकार आणि पोलिसांना माझ्याशी काही देणं घेणं पडलेलं नाही, असा आरोपही तनुश्री दत्ता हिनं केलाय. तनुश्री दत्ता हिच्या म्हणण्यानुसार गेल्या 4 ते 5 वर्षांपासून काही गुंड तिला फॉलो करायचे, तिचा विचित्र पद्धतीने छळ करायचे. पुढे 2020 नंतर तिला जे काही मोठे प्रोजेक्ट्स मिळायचे त्यातून तिला सिस्टमॅटिकली बाजूला केलं जायचं. फोन, ईमेल हॅक करण्यात आलेले होते, ज्यामुळे तिच्या संदर्भातील सगळ्या गोष्टी बाहेर जायच्या. लोकांच्या मनात तिच्याबद्दल विष पेरलं गेलं. याच्याही पुढे जाऊन मध्यंतरी ती सतत आजारी पडायची, याचंही कारण तिनं सांगितलंय. यामध्ये ती असं म्हणते की तिच्या घरामध्ये एक हाऊस हेल्पर प्लांट केली गेली होती, जी तिच्या जेवणामध्ये काहीतरी मिसळायची.
ज्यामुळे तनुश्री ही सतत आजारी पडायची. त्यानंतर तनुश्रीनं तिला कामावरून काढलं आणि उज्जैनला गेली. तिथे जाऊन तिचा अपघात झाला. या अपघाताचं कारण सुद्धा तिने सांगितलंय. हे कारण देताना ती म्हणते की मी ज्या रिक्षानं जात होते त्या रिक्षाचे ब्रेक आधीच फेल करून ठेवलेले होते, ज्यामुळे तिचा अपघात झाला. तिला सतत कोणीतरी फॉलो करायचं, तिच्यावरती पाळत ठेवली जायची असं तनुश्रीने सांगितलेलं आहे. यानंतर अभिनेता सुशांत सिंग राजपूत याचा हवाला देत त्याच्यासोबत ज्या ज्या गोष्टी घडल्या त्या सगळ्या तनुश्रीसोबत घडल्यात असा दावा सुद्धा तिने केलेला आहे. Tanushree Dutta म्हणाली की मी कुणाचं नाव घेत नाही, पण या सगळ्या गोष्टी माझ्यासोबत 2018 नंतर सुरू झाल्या. 2018 आधी माझा कधीच अपघात झालेला नव्हता. माझा कोणीतरी पाठलाग करतोय असा विचारही मी कधी केलेला नव्हता. त्यानंतर मात्र प्रत्येकजण त्याचं कनेक्शन 2018च्या माझ्या आरोपांशी जोडतोय. Nana Patekar हा एकटा नाहीये, बॉलिवूडमधली माफिया गँग त्याच्यासोबत आहे जी या सगळ्या काळ्या करतुदींमध्ये सहभागी आहे. सुशांत सिंग राजपूत सोबत ज्या ज्या गोष्टी घडल्या त्या सगळ्या गोष्टी माझ्यासोबत घडलेल्या आहेत आणि अजूनही घडतायत. फरक फक्त एवढाच आहे की त्याचा मृत्यू झालेला आहे आणि मी जिवंत आहे. मी सुशांत सिंग राजपूतची संपूर्ण केस वाचलेली आहे, संपूर्ण केसचा अभ्यास सुद्धा केलेला आहे. आमच्याप्रमाणे पूजा मिश्रा हिच्यासोबत सुद्धा असंच झालंय. तिला सगळ्यांनी वेडं ठरवलंय, पण तिच्या व्हिडिओमधल्या अनेक गोष्टींमध्ये तथ्य आहे असं सुद्धा या सगळ्या आरोपांमध्ये तनुश्री दत्तानं सांगितलेलं आहे. आता या सगळ्या आरोपांनंतर परप्रांतीय आणि मराठी असा वाद निर्माण होऊ शकतो. त्याचं कारण म्हणजे तनुश्री दत्तानं इथे एक परप्रांतीय मरून जाईल पण एक मराठी माणूस क्रिमिनल असला तरीसुद्धा पोलिसांचा सपोर्ट त्यालाच मिळतो, मंत्रीसुद्धा त्यालाच सपोर्ट करतात असा आरोप केलेला आहे. आता या सगळ्या वादाला किनार आहे ती 2018ची. ऑक्टोबर 2018मध्ये तनुश्री दत्तानं एक तक्रार दाखल केलेली होती. 2008मध्ये horn ok please या गाण्याच्या शूटिंग दरम्यान Nana Patekar यांनी तनुश्रीचा छळ केल्याचं म्हटलेलं होतं. मात्र त्यावरती Nana Patekar यांनी स्पष्टीकरण देत सांगितलेलं आहे की ते काहीही अश्लील किंवा त्रासदायक करणार नाही, तरीसुद्धा त्यांनी तिला अयोग्यरित्या स्पर्श केलेला आहे असं तिने म्हटलेलं आहे. या तक्रारीमध्ये तनुश्री दत्ता हिनं नाना पाटेकरांसह गणेश आचार्य, अब्दुल सामी सिद्दीकी आणि राकेश सारंग यांची सुद्धा नावं घेतलेली होती. पुढे या प्रकरणाची चौकशी केल्यानंतर पोलिसांनी कोणताही गुन्हा सिद्ध झाला नसल्याचं सांगत अहवाल दाखल केला. यानंतर तनुश्री दत्तानं डिसेंबर 2019मध्ये परत निषेध याचिका दाखल केली, ज्यामध्ये आरोपींविरुद्ध पुढील चौकशी आणि कारवायांची विनंती केली. त्यावरती सुनावणी झाली आणि Nana Patekar यांच्या वतीने वकील अनिकेत निकम यांनी युक्तिवाद केला. मुंबई पोलिसांनी सादर केलेल्या क्लोजर रिपोर्ट आणि पुरेशा पुराव्यांअभावी न्यायालयाने अखेर तनुश्रीने दाखल केलेली तक्रार याचिका फेटाळून लावली. त्यानंतर आता परत एकदा तनुश्रीने Nana Patekar यांच्यावरती हे सगळे गंभीर आरोप केलेले आहेत. बाकी या सगळ्या गंभीर आरोपांबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.